नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, राज्य उत्पादन शुल्क भरती या अगोदर 2023 मध्ये ही जाहिरात आली होती, आपल्याला माहिती आहे. राज्य उत्पादन शुल्काची जाहिरात खरं म्हणजे खूप मोठी असते. सो 23 नंतर आता 25 मध्ये जाहिरात येण्यासाठी नक्की प्रयत्न केले जात आहे. यामध्ये आपल्याला माहिती आहे की राज्य उत्पादन शुल्कमध्ये जी भरती प्रक्रिया राबवली जाते याचा डायरेक्ट इनडायरेक्ट सरकारच्या इकॉनॉमीमध्ये खूप मोठा फरक पडत असतो. सो मंत्रिमंडळाची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये याचा एक नव्याने आकृतीबंध सुद्धा मान्य करण्यात आला. या बैठकीमध्ये राज्य उत्पादन शुल्काचे अजून कार्यालय महाराष्ट्रामध्ये चालू करायचे असा पण निर्णय घेण्यात आला. जवळपास 7 ठिकाणी हे कार्यालय नव्याने चालू होणार आहे आणि ह्या नवीन कार्यालयामध्ये परत एकदा तिथे पदभरती केली जाणार आहे. सो या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात मी तुम्हाला सांगू इच्छितो की या मंत्रिमंडळाच्या निर्णयामध्ये किती पदांचा आकृतीबंध मंजूर झाला आणि सध्या रिक्त पद या अंतर्गत कोणकोणती आहे. सो ह्या दोन्ही गोष्टींची माहिती घेऊया. बघा, मंत्रिमंडळ निर्णय 3 जून 2025 चा CMO ऑफिसकडनं हे पब्लिश करण्यात आलेले. तुम्ही ट्विटरला जरी गेला CMOच्या तर ट्विटरला त्यांनी मेन्शन केलेलं आहे की या पद्धतीने तुम्ही इथे भरती प्रक्रिया राबवायची आहे. बघा, हा दुसरा निर्णय आहे. मंत्रिमंडळ बैठकीत राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या बळकटीकरणासाठी 744 नवीन पदे व पर्यवेक्षकीय स्वरूपाची 479 पदे अशा 1223 पदांच्या सुधारित आकृतीबंधाला मान्यता देण्यात आलेला आहे. आकृतीबंध काय असतो की त्या ठिकाणी ठराविक डिपार्टमेंटला ठराविक डिपार्टमेंटमध्ये किती कर्मचाऱ्यांनी काम करावे किंवा किती कर्मचारी काम करू शकतात, एरियानुसार तिथले कामानुसार हा आकृतीबंध बनत असतो. सो आकृतीबंध जर बनला तर तेवढ्या जागा दरवर्षी भरल्या जातात किंवा तेवढ्या जागांपैकी ज्या रिक्त जागा असतील त्या जागा भरल्या जातात, त्याच्या व्यतिरिक्त जागा भरल्या जात नाही. सो राज्य उत्पादन शुल्काचा हा नवीन आकृतीबंध जो आहे त्याच्यामध्ये 1223 पदांचा सुधारित आकृतीबंध मान्यता देण्यात आलेली आहे. आता याबाबत तुम्हाला माहिती असेल की हे नव्याने चालू होणार याचा अर्थ काय, त्या ठिकाणी नवीन पदभरती होणार आहे. आता तुम्हाला माहिती असेल 9 जून 2025 सोमवारी राज्य उत्पादन शुल्क विभागाची मीटिंग घेण्यात आली होती आणि ह्या मीटिंगमध्ये म्हणजे आढावा बैठक होती की तुम्हाला सरळ सेवेच्या माध्यमातून किती पदभरती करायची आणि त्याची प्रोसेस कुठपर्यंत आली या संदर्भातली मीटिंग पण झालेली आहे आणि केंद्रीय म्हणजे राज्य मंत्रिमंडळाची पण मीटिंग झालेली आहे. सो यामध्ये नव्याने तरतूद करणारे 7 ऑफिस बघा, हे 7 ठिकाणी नवीन अधीक्षक कार्यालय बनवण्यात येणार आहे. उत्पादन शुल्क विभागात 1223 पदे नव्याने भरणार आहे. आकृतीबंधानुसार बघा, मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे, पुणे, नाशिक, नागपूर आणि अहिल्यानगर. आता आकृतीबंध हा 1223 चा नव्याने मान्यता करण्यात आलेला. आता याच्यामध्ये इश्यू असा आहे, हे सोशल मीडिया न्यूज फिरते, आकृतीबंध जो बनवण्यात आलेला आहे हा नव्याने जे कार्यालय उभे राहणार आहे याच्या संदर्भात आहे की जुने कार्यालय पकडून आहे. सो नव्याने जे बनलेली 6 ही नवीन कार्यालय, 7 नवीन कार्यालय असणार आहे. या संदर्भात हा आकृतीबंध बनवण्यात आलेला आहे. सो पाठीमागे ऑलरेडी जे राज्य उत्पादन शुल्काचे कार्यालय आहे त्या ठिकाणी ज्या जागा आहेत, जे कर्मचारी कामं करतात त्याचा आकृतीबंध आहेच. हा नव्याने नवीन हे अधीक्षक कार्यालय ओपन करण्यासंदर्भातला हा निर्णय आहे. आता याच्याबाबत सोशल मीडियामध्ये फक्त हे चार्ट फिरत आहे, पण या संदर्भातला GR किंवा या संदर्भातला ऑथोराईज अशी शासनाची माहिती पत्रक किंवा माहिती पुस्तिका किंवा इंटरनल जे पत्रक असतात ते अजून आपल्याकडे मिळालेले नाहीये. पण सोशल मीडियावर फिरत असल्यामुळे आणि बऱ्याच विद्यार्थ्यांची मागणी होती की सर यावर काहीतरी बोला. सो यावरती आत्ता तरी जिथपर्यंत आपल्याला माहिती मिळाली आहे, तुम्हाला पण मिळाली आहे, ती अशीच आहे की राज्य उत्पादन शुल्कामध्ये नवीन पदांचे आकृतीबंध मान्य करण्यात आलेला आहे, नवीन अधीक्षक कार्यालय ओपन होणार आहे आणि नव्याने पदभरती पण इथे केली जाणार आहे. आता ही कधी होते, एका महिन्यात, 2 महिन्यात, 6 महिन्यात की वर्षभरात, त्याबद्दल अजून काही सांगता येत नाही, कारण याच्या व्यतिरिक्त अजून भरपूर प्रोसेस, भरपूर ॲड अशा आहेत की त्या येणं बाकी आहे आणि तुम्हाला माहिती की पुढच्या वर्षी MPSC exam घेणार आहे. सो आता याच्यावरती खरंच काही सांगता येणार नाहीये. आलं तर या 2-3 महिन्यातील, नाही तर कदाचित पुढच्या वर्षी पण येऊ शकतं. फक्त तुम्हाला अपडेट मी ही दिली आहे की नव्याने आकृतीबंधाला मान्यता दिलेली आहे, ॲड कधी येईल ते आपण वाट बघूया. ओके, सो या संदर्भात तुम्हाला फक्त अपडेट देण्याचं, इन्फॉर्मेशन देण्याचं मी काम केलेलं आहे. याबद्दल अजून तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि इग्नाइट अकॅडमीकडनं तुम्हाला नवनवीन मार्गदर्शनपर बॅचेस आम्ही देत असतो. तुम्हाला बॅचेसचा फायदा होत असेल किंवा मार्गदर्शनाची गरज असेल तर नक्की तुम्ही ॲप डाउनलोड करून बॅचेस परचेस करा. काही शंका असेल तर आमच्या हेल्पलाईनला नक्की कॉल करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.